मिरज विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ दगडू खाडे यांचा मिरज ग्रामीण भागातील लिंगनूर, खटाव, शिंदेवाडी, लक्ष्मीवाडी, आरग या गावामध्ये प्रचार दौरा पार पडला. मिरज ग्रामीण भागातील नागरिकांचा मिळणारा प्रतिसाद पाहता राजकीय क्षेत्रात डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये गेली 15 वर्षे आमदार म्हणून प्रतिनिधित्व करताना मिरज शहर व ग्रामीण भागातील जनतेशी माझे व माझ्या कुटुंबियाचे एक कौटुंबिक नाते निर्माण झाले आहे, अशा भावना महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी नागरिकांशी बोलताना व्यक्त केल्या. समाजसेवेच्या निमित्ताने मी व माझे कुटुंबीय मिरज मतदारसंघामध्ये अविरत काम करीत असतो. यावेळी या मतदारसंघातील जनतेनेही आम्हा खाडे कुटुंबियावर जो विश्वास व प्रेम दाखवले आहे त्याची तुलना कशाशीही होऊ शकत नाही. आम्ही नेहमी आपल्या सर्वांचे ऋणी राहू. गेल्या 15 वर्षामध्ये विकास कामांच्या माध्यमातून मी आपली सेवा करीत आलो आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मला राज्याच्या मंत्रिमंडळात 2 वेळा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. एक वेळ समाज कल्याण मंत्री म्हणून तर कामगार मंत्री तसेच सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. त्यामुळे सांगली जिल्ह्याचा व मिरज विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मला या पदांची ताकद मिळाली. सांगली जिल्ह्यात व मिरज विभागात आरोग्य, रस्ते, शेतीसाठी वीज व पाणीपुरवठा करण्यासाठी मला यश मिळाले. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून शिक्षण, आरोग्य, पशुसेवा, समाज कल्याण विभाग, महिला व बाल विकास, जलसंपदा विभागातील कामे तत्परतेने पूर्ण करता आली. हे सगळं आपल्या सर्वांच्या सहकार्याने व आशीर्वादाने शक्य झाले आहे. यापुढेही मिरज विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यास कटिबद्ध असणार आहे. मतदारसंघात निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही भाजपा महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी नागरिकांशी संवाद साधताना दिली. मोठ्या संख्येने गावातील मतदान करून घ्यावे अशी विनंती केली व आपली सेवा करण्याची मला पुन्हा एकदा संधी देण्यासाठी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपले बहुमूल्य मत द्यावे. प्रचार दौऱ्यावेळी उपस्थित राहून मोठा प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले.